मोहटादेवी म्हणजेच महाराष्ट्राची कुलस्वामिनी, नवसाला पावणारी आणि भक्तांना आश्रय देणारी कुलदेवी म्हणजेच मोहटादेवी. आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील हे असं मोहटादेवीचं भव्य मंदिर. देवीची महती, तिची आख्यायिका, मंदिराचं सौंदर्य आणि भाविकांचा अनुभव ह्या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोहटादेवीचं मंदिर हे पाथर्डी शहरापासून अगदी 9 किलोमीटर अंतरावरती आहे. गडावरील उंच टेकडीवर देवीचे वास्तव आणि मरुनाईक दगडावरील कलाकुसर आपले मन मोहून टाकते. दोन्ही बाजूंना पुरातन अशा वाटा आहेत. भव्य प्रसाद आणि इमारती, त्यासोबत भक्त निवासांची इथं उत्तम सोय केलेली आहे. मंदिराचे बांधकाम हे अत्यंत श्रमपूर्वक आणि शास्त्रीय आहे. राजस्थानमधील जैसलमेर येथून खास दगड आणून हे बांधकाम केलं आहे. मंदिरातील शिलाखंडांमध्ये शानदार नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळणार. त्यासोबतच तब्बल 15 कारागिरांनी 1.5 वर्ष सतत काम करून हे बांधकाम पूर्ण केलं असं देखील मानलं जातं. येथील देवीची मूर्ती ही स्वयंभू आणि जागृत आहे. भक्त म्हणतात या भूमीमध्ये रेणुका मातेचा अंशावतार म्हणून देवी प्रकट झाली होती आणि आजही भाविक देवीला आपल्या घराची कुलस्वामिनी मानतात. गोलाकार मुख्य मंडपामध्ये देवीचे अनेक रूपं आपल्याला पाहायला मिळतात, जसं की भुवनेश्वरी, त्यासोबत छिन्नमस्ता ही देवीची विविध रूपे आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रत्येक रूप ह्या वेगळ्या अर्थाने आणि प्रेरणादायी समजलं जातं. आता आपण पाहूया की मोहटा देवीची प्रमुख आख्यायिका काय आहेत, कथान काय आहेत, याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर प्राचीन काळी गर्भगिरी पर्वतरांगेमध्ये मोहताल गावच्या डोंगरावरती धर्मरक्षणासाठी देवीने अवतार घेतला होता. माणसांमध्ये मोह, राक्षसी वृत्ती वाढत चालली होती. सज्जनांना छळ आणि दुःख सहन करावी लागत होती. श्री नवनाथांनी आणि भगवान श्री वृद्धेश्वर आदिनाथांनी येथे एक महायज्ञ चालू केलं होतं. यात सर्व ऋषीमुनी आणि देवगणांनी देवीचे पाचारण केले. यज्ञामुळे देवी प्रकट झाली आणि भक्तांना कवित्व, शक्ती, अभय आणि धर्मसंस्थापनाचे वरदान दिले. यही देवी मोहटादेवी म्हणून प्रसिद्ध झाली. तसंच आख्यायिकेनुसार मनुष्य मोहाच्या पाशात अडकून अविचारी, अंधश्रद्धाळू, दुःखी आणि भ्रमित होतो. धर्मग्लानी वाढली की भगवती रेणुका माता विविध रूपाने अवतरते. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत या श्रीकृष्णाच्या वचनासारखं रेणुका मातेने मोहटागडावर आपली उपस्थिती प्रकट केली होती आणि मानवामध्ये सन्मार्ग देऊन मोहरूपी राक्षसाचा वध केला होता. भक्तांना अभय दिलं होतं, विश्वास दिला होता आणि कल्याण देखील केलं होतं.
संस्कृती, श्रद्धा आणि परंपरा यातून मोहटा देवीची महती सातत्याने वाढत गेली होती. दरवर्षी लाखो भाविक येथे नवस, उपाय, जप, उपवास आणि देवीच्या कृपेचे अनुभव घेण्यासाठी येतच असतात. रेणुका मातेचा हा अंश अवतार मोहटा गावच्या भाविकांमध्ये आजही आश्वासक अनुभव आहे आणि चमत्कार म्हणून देखील प्रसिद्ध आहे. जसं की दहिफळे घराण्याचा नवस आणि म्हशीचे चमत्कार आपल्याला येथे ऐकायला मिळतील. एक प्रसिद्ध कथा आहे, ती म्हणजे गावातील म्हशींच्या चोरीचा आरोप झाल्यावर गावकऱ्यांनी देवीकडे नवस केला होता आणि दुसऱ्याच दिवशी म्हशींचा रंग बदलून आरोप फेटाळला गेला. आजही गावातील दहिफळे घराण्यातील लोक दही, दूध, तूप किंवा लोणी जे दुधापासून तयार होतं देवीला अर्पण केल्याशिवाय सेवन करत नाहीत. ते या सगळ्या गोष्टी ते विकत देखील नाहीत. ही आख्यायिका मोहटा देवीवरच्या भक्ती, चमत्कार आणि धर्मसंस्थापना आणि सामाजिक प्रबोधनाचा महत्त्वाचा भाग आहे, ज्यावर मोहटादेवी मंदिराचे महाराष्ट्रामध्ये विशेष असे स्थान आहे. मोहटा देवीच्या आख्यायिकाची सखोल माहिती अशी आहे की जसं की गर्भगिरी पर्वताच्या डोंगरांमध्ये धर्म आणि मानव कल्याणासाठी रेणुका मातेचा अंश अवतार मोठा गडावर प्रकट झाला होता. तेव्हा मनुष्य मोहाच्या पाशात अडकला होता. राक्षसी प्रवृत्ती वाढली होती, सज्जनांचा छळ चालू होता आणि या काळात नवनाथ आणि संतांनी वृद्धेश्वर आदिनाथांच्या प्रसादाने महायज्ञ केला होता आणि त्यामुळेच देवी इथं प्रकट झाली होती. मोहटा देवीच्या मंदिरात नवरात्रामध्ये नवरात्र दशमी कालावधीत कमीत कमी 15 दिवसांचा मोठा असा महोत्सव असतो. घटस्थापना, देवीची पालखी वाजत गाजत मंदिरात आणली जाते. गडावर सुंदर आरास सजवली जाते. भजन, कीर्तन, हरिपाठ, मंगलगीते, सुवासिनी पूजन, गोंधळ, होम हवन सारखे कार्यक्रम सातत्याने इथे चालतच राहतात. दररोज पहाटे 5 वाजता मंदिर उघडलं जातं. सकाळी 7 वाजता, दुपारी 12 वाजता आणि परत संध्याकाळी 7 वाजता अशा 3 वेळा देवीची आरती होते. जर तुम्हाला खास आरतीसाठी जायचं असेल तर या वेळेमध्ये तुम्ही मंदिराला अवश्य भेट द्या. मंदिर रात्री 10 पर्यंत भाविकांसाठी खुलं असतं आणि अपार भाविकांची ये जा तर सतत चालूच असते. मंदिराच्या गडावर दरवर्षी लाखो भाविक येतात. संस्थांतर्फे भक्तनिवास, भोजनाची उत्तम सोय, VIP अतिथी निवास तसंच 5 मजली इमारती, कार्यालय, पारंपरिक भोजनालय आणि भव्य असा सभामंडप इथं बांधले गेलेले आहे. परिसर अगदी स्वच्छ आहे, सुरक्षित आहे आणि व्यवस्थित आहे. मोठा गडावर असलेले मंदिर हे अगदी निसर्गरम्य, शांत आणि चौफेर विहार करता येईल असे आहे. टेकडीवरून दिसणारे सूर्यास्त, शांतिदायक वातावरण आणि प्रवासाचा वेगळा अनुभव तुम्हाला इथे पाहायला मिळेल. जर तुम्हीही कधी मोहटा देवीला भेट दिली नसेल तर हा अनुभव घेण्यासाठी तुम्ही नक्की मोहटा देवीच्या मंदिरात जा आणि दर्शन घ्या. मोहटा देवीची महती म्हणजे श्रद्धाळूंचा विश्वास आहे. हजारो भाविक आपले दुःख, चिंता, कष्ट येथे देवापाशी बोलून टाकतात. अनेक जण उपवास करतात, व्रत करतात, जपतप करतात, नवस ठेवतात आणि अनुभवतात देखील की देवीने त्यांच्या मनोकामना पूर्ण केल्या आहेत.
अनंत अनुभवकथा आहेत, चमत्कारी प्रसंग आहेत, जे आपल्याला लोककथांमधून वेळोवेळी आपल्याला ऐकायला भेटणार आहेत. हे स्थान महिला, मुले, वृद्ध सर्व वयोगटातील श्रद्धाळूंसाठी आदर्श, सुरक्षित आणि पवित्र असं राखणार आहे. त्यामुळे येथे पारंपरिक महाप्रसाद, गोंधळ, जागरण, सुवासनी पूजन अनेक असे उपक्रम पार पाडले जातात. मंदिराच्या गर्दीच्या वेळी महिलांनी, मुलांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. त्यासोबतच जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांसाठी मदतीसाठी देखील खास सोयी करण्यात आलेली आहे. गडावर तुम्हाला चप्पल काढूनच प्रवेश करायचा आहे आणि फोटो देखील काढताना मंदिराचे काही नियम आहेत ते पालन करणं गरजेचं आहे. मोहटादेवी ही केवळ श्रद्धाच नाही तर ती एक प्रार्थना देखील आहे, एक प्रेरणा देखील आहे. तसेच आपल्या मनातील भीती, दुःख आणि चिंता दूर करणारी ही शक्ती आहे. देव खरा हृदयाच्या श्रद्धेत असतो आणि मोहटादेवीचा दरबार त्या श्रद्धेला वंदन करणारा निर्मळ असा सागर आहे. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या पवित्र यात्रेचा आलेख आजच्या दिवशी आपला दिवस हा प्रेरणादायी, शुभ आणि नवचैतन्याने ओतप्रोत हो, हीच माझी देवाचरणी प्रार्थना. मोहटादेवी तुमचं सगळ्यांचं कल्याण करो. धन्यवाद मंडळी.